तर मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. आपल्या नवीन व्लॉगमध्ये आज आपला दिल्लीमधला हा दुसरा दिवस आहे. म्हणजे काल पोहोचलो होतो आपण या ठिकाणी आणि काल बघितलं आपण की हुमायूं टाऊनसुद्धा आपण बघायला गेलो होतो. मग आज दिवसभरातले जे काही आमचे महत्त्वाची कामं होती ती कामं उरकली ना. आता संध्याकाळी नाही का थोडंसं बाहेर फिरायला जायचं म्हणून आता बाहेर निघालेलो होतो आम्ही. आणि आता फिरायला जायचं म्हणल्यानंतर मग जी बाकीची ॲटो वगैरे बुक करायची काम आहे ती कृष्णाकडे आणि आमच्या अमितकडे दिलेली आहे, ते बुक करत आहेत. आणि जे या ठिकाणी जे आलेले होते प्रशिक्षणार्थी ते पण काही आता दिल्लीमध्ये फिरायला निघालेले आहेत. आता आम्ही सर्च करतोय आम्हाला जायचं आहे कुठं, तर आम्हाला जायचं होतं आज लाल किल्ल्याकडे जायचं होतं. तिथे चांदणी मार्केट आहे, ते मार्केटसुद्धा बघायला जायचं होतं. तर मग अथक प्रयत्नानंतर नाही का जे कृष्णा आहे त्यांनी उबरचा का अजून रॅपिडोचा काहीतरी ॲटो या ठिकाणी बुक केला. आणि तुम्ही दिल्लीमध्ये जर एक गोष्ट ऑब्झर्व केली यापूर्वीच्या आपल्या ब्लॉग्समध्ये वगैरे, दिल्लीमध्ये असे खूप मोठमोठे रोड्स आहेत, तरी पण या ठिकाणी खूप जास्त असं ट्रॅफिक असतं मित्रांनो. म्हणजे पीक आवर जर म्हणलं आपण ती सकाळी साधारणतः 8:30 ते 11पर्यंत आणि नंतर संध्याकाळी नाही का साधारणतः 5 ते 8 वाजेपर्यंत खूप जास्त ट्रॅफिक असतं. आम्ही तिघंजणं मस्तपैकी ॲटोमध्ये एन्जॉय करत होतो. थोड्याच वेळामध्ये आम्ही आता लाल किल्ल्याच्या समोरचं जे चांदणी मार्केट आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो होतो. आणि तिथं पोहोचल्यानंतर पाहिलं तर तिथं जाम लागलेला होता ट्रॅफिकचा आणि लाल किल्ल्याकडे जाण्याचा जो मार्ग होता त्या मार्गाकडे बॅरिकेड्स टाकलेले होते. त्यामुळे आता आम्हालाही कळत नव्हतं की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणाहून दाखवत आहे की ते बघा, हे समोरचा लाल किल्ला दिसतोय, पण एक्झॅक्टली या ठिकाणाहून मित्रांनो यापूर्वी बऱ्याच वेळा आपण गेलेलो होतो. आणि इथे बॅरिकेड्स टाकलेले असल्यामुळे इथून एंट्री त्यांनी काही कारणास्तव बंद केलेली होती, काही सिक्युरिटी कारणास्तव. दुसऱ्या साईडनं लाल किल्ल्याकडे जाण्याची एंट्री होती. तर मग आता काय करायचं, तर मग आता आपण चांदणी मार्केटमध्ये थोडंसं एक्सप्लोअर करण्याचा आपण विचार केला आणि आम्ही तिघं पण आता तिकडे निघत आहोत. इथलं मार्केट जे आहे मार्केट बऱ्यापैकी स्वस्त आहे. खूप सारी पब्लिक या ठिकाणी येऊन खरेदी करत असते. चांदणी मार्केट खूप जुनं मार्केट आहे दिल्लीमधलं नाही का. आणि इथे वस्तू पण चांगल्या मिळतात. इथे जवळपासच नाही का इलेक्ट्रॉनिक्स मार्केट आहे, म्हणजे पूर्ण भारतातलं सगळ्यात स्वस्त मिळणारं इलेक्ट्रॉनिक्स होलसेल असं मार्केट आहे. हे आता दाखवत आहे तुम्हाला ओल्ड लाजपत राज मार्केट आहे, ओल्ड लाजपत मार्केटचं आहे हे. याच ठिकाणाहून आपल्याला आता मध्ये जायचं आहे इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये. कृष्णा आणि अमितला काहीतरी तिथल्या गोष्टी बघायच्या होत्या, तर आता काय काय बघायचं ते आपण बघूया.
तर जस्ट आता मार्केटमध्ये आपण एंट्री केलेली आहे. अशा खूप सारे छोटे छोटे दुकान्स आहेत, जवळपास 1000पेक्षा जास्त दुकानं असतील या ठिकाणी. आणि प्रत्येक दुकानाला असा एक प्रिस्क्राईब्ड असा नंबर दिलेला आहे दुकानावरती नाही का. आणि मग एका दुकानात गेलो आम्ही, तर त्या ठिकाणी हा म्हणजे माईक आणि साऊंड बॉक्स अमितला घ्यायचा होता, तर तो चेक करून त्या ठिकाणी बघत होता. प्राइसिंग जवळपास याची मला वाटते साधारणतः एक 1200-1500च्या जवळपास याची प्राइसिंग होती. अशा प्रकारचे बरेचसे प्रॉडक्ट्स त्या ठिकाणी होते, त्यामुळे इथून काय आपण हा प्रॉडक्ट घ्यायचा नाही असं अमितने ठरवलं होतं. मग थोडंसं समोर गेल्यानंतर नाही का कृष्णाला आठवलं की नाही त्याच्या घरच्या सिक्युरिटीसाठी त्याला एक वेबकॅम म्हणा किंवा कॅमेरा घरी सेटअप करायचा होता. त्यासाठी तो या ठिकाणी बघत होता की हा कॅमेरा घ्यावा किंवा कसा. सिम कार्डवाला हा कॅमेरा होता, पण चेक वगैरे सगळ्या गोष्टी करत होता, पण प्राइसिंग जरा जास्त हाय असल्यामुळे थोडासा विचारच सगळेजण आम्ही करत होतो. आणि बेसिकली प्रॉब्लेम काय असतो की दिल्लीवरून आपण ही वस्तू इलेक्ट्रॉनिक्स घेऊन जायची, मग घरी गेल्यानंतर ती चालू होईल न होईल नाही का, प्रॉब्लेम जर काही क्रिएट झाले तर मग आपण काय करायचं नाही का.
घरी गेल्यावर लावायचं गेला आपण खराब होऊन जायचं.
एवढ्या लांब आपण येऊन काही आपण घेऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही ते स्किप केलं, घ्यायचं नाही म्हणलं.
किती रुपयाची आहे पण?
आणि त्यानंतर मग थोडंसं बाहेर निघालो तर मग इथे वॉटर बॉटल्स जे आहेत ते शाळेतल्या मुलांसाठी वगैरे नाही का, त्या पण खूप सुंदर अशा वॉटर बॉटल्स या ठिकाणी होत्या.
मटेरियल पाय ना कसं आहे ते.
तर ते पण हे दोघं घेण्याचं या ठिकाणी काम करत होते. मग सगळं तिथलं उरकलो आम्हाला. त्यानंतर मग आम्ही पोहोचलो लाजपत म्हणजे चांदणी चौकचं जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनला आपण या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत. बऱ्यापैकी मित्रांनो जर तुम्ही दिल्लीत आला तर मेट्रोनंच म्हणजे ट्रान्सपोर्ट जे आहे ते कन्व्हिनियंट आहे. बऱ्याच ठिकाणी आपण इझिली पोहोचू शकतो खूप कमी खर्चामध्ये. ॲटोनं जर आपण गेलो तर ॲटोचे जवळपास एक फक्त जायला तुम्हाला एक साधारणतः 100 एक रुपये लागतील, पण मेट्रोनं जर गेला तर तुम्हाला खूप कमी प्राइसिंगमध्ये आपल्याला या ठिकाणी जायला मिळतं. आणि मेट्रोचं मस्तपैकी थंडगार ACच्या हवेमध्ये आपल्याला प्रवासही करायला मिळतो. तर ती एक गोष्ट छान आहे. आणि दिल्लीमध्ये मेट्रो असल्यामुळे आपल्याला ट्रॅव्हल करायला खूप जास्त प्रॉब्लेम नाही आहे.
जनपद ट्रेन
आता हे दोघं या ठिकाणी बघत होते की कुठल्या प्लॅटफॉर्मवर आपली मेट्रो येणार आहे, काय येणार आहे नाही का.
मेट्रो
तर त्यामुळे गमती जमती आमच्या सगळ्या चालू होत्या.
कन्फ्युज झालो, नाही जाऊ नाही शकलो, गाडी बस
पण व्हॉईस तिथं नॉईज एवढा जास्त होता त्यामुळे आता व्हॉईस ओव्हर आपल्याला या ठिकाणी करावं लागत आहे.
ठेवलं आता ते
आम्ही मेट्रोची वाट पाहत होतो, त्यातले एक जण कुणीतरी कृष्णाला काहीतरी विचारायला लागला की बाबा माझं स्टेशन कुठे, कुठल्या साईडला असेल नाही का.
वरती लिहिलेलं आहे बघा.
तर लगेच आमचा जो कृष्ण आहे तो एकदम सर्वांच्या मदतीला धावतच असतो नेहमीप्रमाणे.
आपण लाल किल्ल्याला आहोत. ITO चौकात.
तर तो इथे पण मदतीला त्यांच्या धावलेला आहे नाही का. आता वाट पाहत आहे सगळेजण मेट्रोची. हां, आली आली आपली आता ही मेट्रो आलेली आहे. आता आपल्या याच मेट्रोमध्ये बसायचं आहे आणि ITO चौकाकडे जायचं आहे आपल्याला.
आणि IT चौकातून मग आपल्याला जवळच आपल्याला तिथे IIPSचं जे इन्स्टिट्यूट आहे तिथे पोहोचायचं आहे. आता बघा काहीच वेळात नाही का, हां उघडलं उघडलं, हां दार उघडलं बाबा लवकर मेट्रोवाल्या, हां उघडलं बघा दार. हे असं पटापट दार उघडते तिथे आणि पटकनमध्ये जायचं आणि ते टोंग टोंग वाजते तिथे परत ते दार बंद व्हायच्या वेळेला. त्यामुळे चुकूनही आपला हात पाय एखादी पिशवी वगैरे जी काय असेल ते मध्ये टाकायची नाही.
3 स्टेशन तर जायचं आहे आपल्याला.
नाही मजा येणार आहे, मेट्रो बदलत नाही ना.
हा
मजा येणार आहे.
आम्ही आलो होतो मागच्या वेळेस, पण साला खूप गर्दी गर्दीमध्ये होतो तो एकदम नाही का तो क्रिसमसवाला एंड होता ना
लाजपत मार्केटला.
तो मागच्या वेळेस नाही का क्रिसमस एंड होता, त्याच्यामुळे ते न्यू इयर एंड असल्यामुळे काय आम्हाला गर्दीच भेटली सगळीकडे.
आपल्या ॲटोमध्ये बसलं की डायरेक्ट लाजपत.